लग्न रुखवतासाठी लागणारी स्टील भांडी, सागवानी बेड, डिझायनर कपाट, teapoy, dining table, sofa set, showcase इत्यादी फर्निचर, हॉटेल, कॉफी शॉप आणि ऑफिस फर्निचर, तसेच TV, fridge, washing machine, आटा चक्की इत्यादी इलेक्ट्रॉनिक्स वस्तू योग्य दरात व भरपूर व्हरायटीमध्ये मिळण्याचं एकमेव ठिकाण लक्ष्मी एंटरप्राइजेस, फ्लोरा फर्निचर, स्टील व इलेक्ट्रॉनिक मॉल, 3 रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर.
दिल्ली दरबारी जातात, मुजरा घालतात.
आता उद्धव साहेब काय भांडी घासाय गेले ते? सोनिया गांधी घरी मोलकरणी नव्हती ती, तुम्ही गेलाय तिथं. अजिबात असलं बोलू नये. उद्धव साहेबांनी बोलू नये, आम्ही बोलणार नाही. तुम्ही बंद करा, आम्ही बंद करतो. तुम्ही गेले 2 वर्ष म्हणताय दिल्लीला बूट चाटाय गेले, दिल्लीला असे गेले. आज राज्याचे मुख्यमंत्री या राज्याचा विकास करण्यासाठी अनेक ठिकाणच्या योजना अशा असतात की दिल्लीचाच पैसा लागतो. उदाहरणार्थ जलसंपदा विभागाला प्रचंड मोठी रक्कम NCDCकडून मंजूर करून घेतली म्हणून हे प्रकल्प होणार आहेत. अशा अनेक खात्याकडून शिंदे साहेबांनी पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेबांकडून मोठ्या मोठ्या रकमा आणल्या म्हणून हे सगळा विकास इथे दिसतोय. गडकरी साहेबांकडून कितीतरी रस्ते मिळवलेले आहेत. आज आपला सांगोला महूद हा रस्ता 250 कोटीचा आहे आणि महाराष्ट्रात 29 फायली गेल्या, त्या फक्त एक फाईल मंजूर झाली. तुम्ही रेकॉर्ड काढून बघा. फक्त शिंदे साहेबांमुळं गडकरी साहेबांनी सांगोला तालुक्यातला एकच रस्ता मंजूर केला. जर साहेबांनी ही शब्द दिल्लीत जाऊन टाकला नसता, मला रस्ता मिळाला असता. हे राजकारणात नुसतं भडक बोलून काय जुळतंय का बघायचं चाललंय. माझं मत सरळ आहे. उद्धव साहेब 2.75 वर्ष जवळजवळ मुख्यमंत्री होते. तुम्ही 2.75 वर्षात केलेली कामं जनतेसमोर काय आराखडा ठेवत नाही? मी हे काम केलं, हे काम केलं, हा प्रश्न सोडवला, हा प्रश्न सोडवला, एवढा निधी आणला, ही योजना मंजूर केली, ही योजना चालू केली, ही पाटबंधारे खात्या योजना मी चालू केली. अहो, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन योजना सांगोला, ह्याला का पैसा लागतोय का? 16 पत्र आहे ते कुठं आहे माझा PA आहे काय तो वैभव? 16 पत्र आहेत खारगेकडे माझी, पण उद्धव साहेबांची सही झालेली आहेत, मला नाव देता आलं नाही. आणि शिंदेसाहेब मुख्यमंत्री झाले, पहिल्या आठवड्यात मी नाव दिलं, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन योजना. एखादं भावनिक आम्ही बाळासाहेब ठाकरे साहेबांविषयी बाळपणापासून मार्मिक वाचल्यापासून भावनिक आहे. आम्हाला वाटत होतं आमच्या तालुक्यात एवढ्या मोठ्या नेत्याचं कुठचं नाव अजरामर व्हावं, का केलं नाही उद्धव साहेबांनी? फक्त भांडताय माझ्या बापाचं नाव घेऊ नका.
जे काही नेतृत्व यशवंतराव चव्हाण साहेब सगळ्यांसाठी आहेत, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे सर्वांसाठी आहेत, वसंतदादा सर्वांसाठी आहेत. काही व्यक्तिमत्व ही उत्तुंग एवढी झालीत की त्यांना पक्षाच्या पलीकडे ती व्यक्तिमत्व गेली. त्यांचा आदर्श घेणं ही काय चूक नाही तरुणांनी. तुम्ही तुमच्यासाठी फक्त हिंदू हृदय सम्राटाचं नाव अडकून ठेवता का? 16 आमदारात हिंदू हृदय सम्राट ठेवताय का? हिंदू हृदय सम्राट 288 आमदारात आहेत. एवढं उत्तुंग ते व्यक्तिमत्व आहे. त्यांना असं कुठं स्तिमित करू नका, अडकवू नका.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.